कोण आहे डान्स? डान्स कोण आहे?
आता झोपा, आता फोन बघतो.
कोण आहे डान्स? तू आहे.
आता लक्ष गेलं ना लगेच ओरडतो.
डान्स आहे तू.
हा फोन बघत बसला ना तिथे जाऊन लगेच ओरडतो इकडे.
हॅलो, हॅलो.
म्हणून ओरडू राहिलाय.
वाटते ना.
नाना कुठे? नाना कुठे? आवाज दे नानाला.
जोरात जोरात आवाज, जोरात.
जोरात आवाज दे.
जा.
फक्त मान सांभाळा, बाकी काय नाही.
आता तो राहील का खाली?
बाकी सगळे इकडे दंगे आहेत.
हा.
आम्ही केक खा तिकडे, आम्हाला केक नका देऊ. हा काय?
अरे इकडे तोंड कर ना जरा.
सगळं फोन नाही दिसत तिकडे.
हेमंत, इकडे तोंड कर ना.
राहू द्या, राहू द्या, चालू द्या कार्यक्रम.
ते होत आहे.
आजी इकडे बघा.
माझा नको काढू.
व्हिडिओ काढते.
तनिष.
दादा, पप्पा,
अरे अरे.
दादा, दोन दादा, तीन वेळा दादा.
दादाच टाकलंय.
हा, मी एका ह्याच्यावर. तनिषचे पप्पा.
तनिषचे पप्पा.
असं टाकायचं ना मग.
लक्षात नाही आलं रे मला ते.
चला उठा उठा उठा, केक खायचा आपल्याला.
तो मोबाईल मध्ये बघतोय.
केक खायचा.
तेव्हाच शांत बसलाय तो, नाही तर नसता बसला. जाऊ दे, बड्डे तो तिकडचा इकडे बघतो लाईव्ह आहे.
केक खायचा, केक खायचा, चला.
हॅलो.
चालू.
हा, शांत बसते आज. आज खूप जण आहे ना बघायला. नाही नाही, झोपलं, झोपून झाली त्याची. अजून आता झोपायला टाइम नाही.
मीच जात होते. लय सिरियस मोड मध्ये येतात सगळे.
इस्माईल, इस्माईल.
हा ना, जरा स्माइल करा.
नाही, इस्माईल.
जेवण जास्त झालं.
जेवण जास्त झालं वाटतं.
जेवण जास्त झालंय सगळ्यांना.
जेवलं नसते ना मग बोललं असते आवरा रे, कोणतरी काहीतरी बोललं असतं.
अरे आवरा रे लवकर, आवरा आवरा, अरे आवरा आवरा आवरा, मला
ए
तिचे मूड चांगले
केक द्या.
फोटो काढ.
आहे, तिचे मूड.
नाही नाही,
इथून करू.
दीदी तुला नाही घेते, तनिषला घेते.
मय गेलती ना.
इकडून करायचं ना.
हे रे थोडं काय, केक कमी खाल्ला तरी चालतं.
काय?
हा.
सगळ्यांनी करा, चला.
फोटो काढायचा आहे, बाकी नाही.
हा,
हा.
जानू जरा तुम्ही असे हात लावा सगळ्यांनी, नाही तर
इकडे बघ, इकडे बघ.
थांब थांब.
Bye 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 fan.
काय चालू केलं ना?
चालू आहे का? गरम झालं त्याला.
पाहिजे असेल ते.
हो.
ते बघ,
हो, पाहिजे.
मग सगळे उभे राहिले, मला खाली झोपून ठेवलंय.
सगळ्यांना दमवलं वाटतं, त्याला कोणीच उचलून घेईना.
गरम झालं त्याला.
गम गम झालं, गम गम झालं.
हो, फायदा ना बाबा.
ते काही पण बोला नका बोलू तरी तो हसतो.
कशी
सोन पापडीला असतोय बरोबर तो.
हो,
सुनेर
त्याला असं असं.
कोण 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 आलं, कोण कोण आलं?
आणि त्या शिरा त्या आधी असं असं
ये त्याला घ्या शूटिंग मध्ये.
त्याला प्रत्येक जण
असं
घेतलंय त्याला पण.
वेगवेगळ्या नावाने बोलतो.
अजून एवढं नीट धरत नाही.
तनिष,
काय
त्याला कॅन्डी
हे तुझा मोबाईल
कॅमेरामॅन.
फोकस करो, फोकस.
कॅमेरामध्ये काढून त्याला पण दिसेल तर बघेल ते.
तो बरोबर बघतो, बॅक कर, फ्रंट कर.
बापरे, रिद्धिकालाच काळजी ती. रिटर्न घेऊन जाणार आहे का? परत घेऊन जाणार आहे?
तनिष काय आहे?
एकावर तीन. हा, एक आणला मी ते.
वहिनी, वहिनी त्याच्याकडे.
एक दोन इकडे मी बघ, इकडे इकडे. शंभू
कॅमेऱ्याच्या पुढं.
ए, हात सोड ना, हात सोड ना त्याचे.
शंभू शंभू आहे तू, शंभू आहे.
आ, आ.
हा काय, हा पकडून राह.
मान मान
हा.
फोटो काढण्यापेक्षा.
इथे इथे असं जरा, असं असं.
मानाची इथे.
हा, वरती धर
चला फ्लॅश दाखव बाई इकडे बघितलं.
नको नको.
दिसतंय त्यामुळे ते काय
लांबून.
केक वेगळे वेगळे दिसतात.
दानिश.
ओ ग.
वरती गेला, याच्या वरती गेला, याच्या वरती, याच्या वरती.
गेला गेला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanish, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
पुढच्या बर्थडे पर्यंत तो रडायला लागेल. मलाच केक कापायचा.
सुमित, असं पकड, मी भरवते.
इकडे दे माझ्याकडे. बाय. गरम गरम आले, गरम गरम झालं.
तो लगेच लाल
गरम झालं.
अय्या, हे कर.
काय झालं ते लूज झालं?
त्याला काढलं ना मी.
कमी झालं.
हे नाही, पूजा, चॉकलेट वाला कडक आहे.
अरे ते पूर्ण गरम झाले.
नाही नाही, राहू दे.
आहे ना?
अजून एक.
डाग आला.
नाही नाही, कमी झालं.
अरे, तो फोटो पण काढ.
काढतोय ना याच्यातच.
हो, आता तो काय नवीन आहे का? त्याला माहिती झालंय.
झाला आता दोन लग्न केले त्याने फोटो.
अरे, त्याच्यात चांगला नसेल आला त्या मूड मध्ये. बरं ठीक आहे, राहू दे का. हा, राहू दे, चल व्हिडिओ.
कारण केक बनवताना ते फोटो, ते तोंड वेगळेच येतात.
केक खायचंय, केक नाही.
नाही बघत केक.
तो तिथेच बरं, इथं पण उड्या मारा.
भरपूर येणार ना मी
जाणार नाही.
एक वर्ष.
कालपासून मान दुखायला लागली.
तो अजून बॅलन्स.
हे कोण सगळं अगं मोठा तोंड वाचायचा तो याच्या येपर्यंत कुठे गेली?
चल दादाला.
कुठं बोलू, कुठं बोलू?
कोणताही भरव.
ते माझा काढला फोटो.
काय काढलंय?
चल का, थांबा, काही नका बोलू.
अरे वा हा.
बर्थडे संपत आला.
नुसतं आकर खाऊ नको.
अरे डायरेक्ट तोंड.
काका, इकडे बघा.
घे तोंडात टाकून तुम्ही आता.
आ!
थोडाच आहे. अरे थोडाच आहे.
अय्या, काकी लगेच भरवून द्या त्यावरून.
छोटा घेऊ का? छोटा, आधी छोटा घे.
झोपतो तो.
त्याचा फोटो काढून पण तो काय पोस्ट करणार नाही, त्याच्यामुळं काय.
आणि मी फोटोच नाही असं माझी चांगली येतच नाही. फोटो मध्ये माझ्यासोबत जो असतो तो चांगला दिसतो माझा.
चमचा आणू का बरं?
हा ना, केक.
बाई, फोटोमध्ये चांगला दिसतो टाकून द्यायचा.
ब्लॅक अँड व्हाईट घ्या.
नाही, एक व्हाईट घे.
एक व्हाईट घे गणेश, तू व्हाईट घे नाही तर हा घे ऐक.
माझं पण तसंच आहे.
नाही, हा तू एक ब्लॅक घे, तू व्हाईट.
बाजूला कसा पण दिसतो बाई.
आता किती पण बेस्ट फ्रेंड असला ना तरी सोबत फोटो टाकतच नाही बर्थडे
अरे काय करायचं, आपल्याला जो केक आवडतो ना तो नाही भरवायचा बर्थडे बॉयला, म्हणजे आपल्याला तो खायला भेटतो. जो नाही आवडत तो भरून द्यायचा.
डायरेक्ट.
तुझा हात तिथे.
काकी.
चलो. अब आई.
ही चालली वाटतं.
आधीचा पीस वाटतंय रिद्धिकानीच खाल्ला.
केक भरून पडवर दादा.
अरे बरोबर ना, तो लाटायला लागलेला.
ऐक ना, त्याच्या बरोबर काय फोटो, तो झोपेला आलाय.
ते आता काय?
फोटो कोणाकडे? फोटो नाही ना.
मी माझ्या ह्याच्यात ब्लॅक येतं ते आधीच सांगितलंय, व्हिडिओ चालू आहे.
सुमित.
तेव्हा काढला काढला.
त्याला जसं लगेच समजलं की आता फोटो काढायचा आहे.
नाही सवय झाली एवढं बोलायची.
बस आहे का?
चला चला पटकन.
घे.